तर मित्रांनो, आता चाललो आहे मन्या सूर्याच्या शेतामध्ये. जेसीबी अगोदर पुढे गेलेली आहेत, आता आम्ही मागून चाललोय. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर आज आपल्याला आपल्या मन्या सुर्वेचं थोडं शेतातलं मटेरियल, गिरीचं मटेरियल आहे, ते उचलून त्याला उत्तर टाकायचं आहे. तर गोपालला आणि मन्या सुर्वे दोघं पुढे गेले, आपण मागून चाललोय, कारण की बाजऱ्याचे कणस फुटणं चालू होते, तर आपलं ट्रॅक्टर बी उचेल होतं. ट्रॅक्टर आता मी आणलंय आणि आता आम्ही चाललोय मन्या सुर्वेच्या शेतामध्ये.
लाईक करा, फॉलो करा.
चलो चलो चलते. आज तिघं म्हटल्यावर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तरी नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आम्ही मन्या सुर्वेच्या शेतामध्ये आलोय. हे बघा, आपल्या अगोदर जेसीबी इथं लागलेली आहे. हो, एकदा आता वर करून घेऊ. काय काढ रे, अरे का द्या उजवा पाय काढ.
लॉक करना पट्टी.
इसका कोई जुगाड़ करना पड़ेगा.
लॉक करायला लागला पाहिजे.
हो, सर्वप्रथम नळी जोडल्यावरती आपला ट्रॅक्टर चेक करून घ्यावे, सरळ उचलतं की नाही, तुमची नळी फुटलेली आहे का नाही ते पण बघून घ्यावे. गोपालला हो ते लोट तिकडे मला आणता का येतं का?
ला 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 ला.
तर मित्रांनो आता काम चालू झालंय. तिथून तर इथपर्यंत बंदी माती उकरायची आणि इथं गंज टाकलेला आहे. हे बघा इथं वर आणून टाकायचं आहे. आणि ते विहिरीचं मटेरियल आहे ते लिंबा झाडाजवळ ते मटेरियल हे जे लवण आहे याला आम्हाला दाबायचं आहे आणि त्याच्यावरून ही माती मग वरून लोटून द्यायची. तर चला आता आज मन्या सुर्वेचं काम आहे, तर काय मी कधी संपत आहे तर परत तर ट्रिपा चालू झाल्यात. मन्या सुर्वेचा ट्रॅक्टर धकलाय आता, पण काय हे उठत नाही, काय करायचं ट्रॅक्टरचं. तेव्हा नीट वाघ निसता नीट वर करतो आपला माणूस लागतो. तर मित्रांनो आता आमचं तिकडचं काम फायनल झालंय लिंबागा. तर आता तिकडचं काय फायनल काम झालंय. आता हे इथं विहिरीचं मटेरियल आहे ते आम्हाला तिथं खाली नेऊन टाकायचं आहे. तर आता इथं सध्या साफसफाई चालू आहे. बाहुबली मन्या सुर्वे. तर मित्रांनो जर तुम्ही बघितलं तिकडचा मुरुम आता आपण उकरून माती वर आणली. आता परत डब्बर भरणं चालू आहे. डब्बर भरायचं आहे आणि जिथं आपण उकरलंय त्या ठिकाणी नेऊन टाकायचं आणि त्याच्यावर आपल्याला वरून लेवल करायचं. तर सर्वात प्रथम आता जसं की मन्या सुर्वेचा ट्रॅक्टर नंबर लागले, आपण मागं आहे. बघा मन्या सुर्वेच्या काय खटपटी झाली का मग. तर मित्रांनो आता आपलं ट्रॅक्टर लोडिंग होणं चालू आहे. गावठी भाषेत भरीनं चालू आहे बघा. अरे बघा मित्रांनो मन्या सुर्वे आमचा ट्रॅक्टर घेऊन वर चाललाय. अरे बापरे, चल ना बाबा ट्रॅक्टर घरच ते चाललाय ना.
मी आणतो आता, मी आणतो यावेळेस, मी आणतो मी आणतो. अरे आपले टायर पाय लहान आहे, ग्रुप छोटे आपले. तुमचं कसं आहे गोपालदा? तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं आपल्या मन्या सूर्य ट्रॅक्टर डायरेक्ट त्या गंजावरून वर घातलं. याने आपल्याला चॅलेंज आहे, तू पण चढून दाखव. आपले टायर आहे तेराशे तो पण चढ. मला असं वाटत नाही ट्रॅक्टर चढ नाही चढत, जो होगा वो देखा जाएगा, लेकिन ट्रैक्टर को चढ़ना पड़ेगा. इज्जत का सवाल है, झुकेगा नहीं साला. चलो फुकना तुटाव. गोपाल दाव मन्या सुर्वे कुठे गेला? आमचं एवढं मोठं ट्रॅक्टर वरती चढलंय. मन्या सुर्वे त्यो पाट आलीच्या पलीकून. यो कैसा चलेगा मन्या भैया, यो तो नहीं चलेगा. मन्या सुर्वेचा चॅलेंज आपण एकदा कंप्लीट करून दाखवले, तुम्ही बघितलं. तो पलीकोण आहे, त्याने बघितलं का नाही काय माहिती, पण आपण तर चढवलं. तुम्ही बघा. चलो मन्या सुर्वे का आप हैरान होने वाला रिएक्शन देखते हैं मेरे दोस्तों. ओ नो, ये क्या हुआ? चलो एक बार देखते हैं अपने हुक को कुछ हुआ है क्या नहीं. हाँ चढा रख नाही. अरे तरी बघा मित्रांनो, हे आपण जे उकरलं होतं त्याच्यामध्ये ट्रेपा टाकल्या. हे बघा विहिरीवर तर संपूर्ण आपण जे विहिरीचं मटेरियल होतं, दगड सगळे या गड्ड्यात दाबायचे आपल्याला. तर आता सगळे आपले आता हे अशी बघा माती मुरुम निघतोय, तर आता तो आपल्याला तिथे दाबायचा आहे.
झालं आता काम संपत आले आता. तरी जाता आता शेवटचा तुमच्यासाठी एक मी एक तरी आजसाठी ते भरपूर झालंय. तरी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा परत एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.